सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432. देशपातळीवरती भाजपकडनं होत असलेले द्वेष भावनेचं राजकारण आणि राज्यामध्ये चुकीचा पायंडा पडवून आलेलं सरकार हे जनतेला मान्य नाहीये. याविरुद्ध जनतेनं कौल दिलाय. महाविकास आघाडीला भक्कम साथ दिली आहे. सरकारविरोधी रोष व्यक्त करण्यात आला आहे, अशी प्रतिक्रिया काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते तथा माजी प्रदेशाध्यक्ष आमदार बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केली आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये मंत्री विखे यांच्याकडनं होत असलेले दहशतीचं राजकारण आणि चुकीच्या प्रशासनामुळे त्यांचा पराभव झाला आहे, असं त्यांनी म्हटलंय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध माध्यमांच्या प्रतिनिधींशी यशोधन कार्यालय या ठिकाणी ते बोलत होते. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे तसेच सौ दुर्गाताई तांबे, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात तसेच रणजित सिंह देशमुख, सोमेश्वर दिवटे, विश्वासराव मुर्तडक, निखिल पापडेजा यांच्यासह काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI आणि मित्र पक्षांचे कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. यावेळी गुलालाची उधळण करत जिलेबी वाटून कार्यकर्त्यांनी आनंद उत्सव साजरा केला.
महाविकास आघाडीला खूप मोठं यश मिळालेलं आहे. खरं म्हणजे जनतेनं ज्या पद्धतीनं देशाच्या पातळीवरचं जे राजकारण आहे त्याच्या विरुद्ध सुद्धा आपलं मत नोंदवलं आहे. राज्यामध्ये सुद्धा जसं सरकार आलं, हे नवीन सरकार आणण्याचा प्रयत्न केला आणि चुकीच्या पद्धतीनं काही पायंडे पाडण्याचा प्रयत्न केला, त्याला सुद्धा जनतेचा विरोध होता, हे सिद्ध झालेलं आहे. आणि त्याचा सगळ्याचा परिपाक महाविकास आघाडीच्या पाठीशी जनता भक्कम उभी राहिली, हाच निर्णय जनतेनं दिलेला दिसतोय.
सर, शिर्डीमध्ये आणि नगरमध्येही मोठ्या फरकानं आपला विजय होतोय, काय वाटतंय?
नाही, शिर्डीचा विजय आमचा भाऊसाहेब वाकचौरे एक कार्यकर्ता म्हणून लोकांमध्ये राहणारा कार्यकर्ता होता. जरी खासदार नव्हते तरी संपर्क त्यांनी तुटू दिला नाही आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी खूप चांगलं काम हे या मतदारसंघामध्ये केलं आणि त्याचा तो विजय त्यांचा आहे. सगळ्यांनी केलं महाविकास आघाडी म्हणून. दक्षिण नगरमधला जो आहे तो जास्त अटीतटीचा आपल्याला वाटतो, परंतु लंकेंचं नेतृत्व पुढं कसं आलं याचा विचार केला पाहिजे. लंके स्वतः कार्यकर्ता म्हणून कोरोनाच्या काळात केलेलं काम हे तर आहेच आहे, परंतु ज्या पद्धतीनं समजू शकतो मी की सुजय विखे हे तरुण खासदार होते, काही चुकलं असेल तर ते समजू शकतो आपण, परंतु त्यापेक्षा सुद्धा राधाकृष्ण विखे पाटील हे ज्यावेळेस मंत्री झाले आणि मंत्री झाल्यानंतर त्यांचं वागणं होतं ते दहशतीचं होतं, लोकांना त्रासदायक असं होतं, प्रशासनाचा अत्यंत गैरवापर ते करत होते आणि त्याच्यातूनच जो पारनेर तालुक्यामध्ये त्रास होत होता त्याच्यातून लंकेचं नेतृत्व पुढे आलं. ते सर्व तालुक्यांमध्ये माहिती झाले, ते फिरले त्यामध्ये आणि त्यांच्या या दहशतीच्या वातावरणामधून चुकीच्या पद्धतीनं प्रशासन चालवण्याच्या पद्धतीमुळं सरकार म्हणून दहशत निर्माण करायला गेले ते, पण तो पर्यायानं एक नेतृत्व पुढे आलं आणि पराभवाला सामोरं जावं लागलं त्यांना. ही वस्तुस्थिती आहे.
सर, आपण म्हणाला होता या जिल्ह्यात दहशतीचं झाकण उडाले.
अजून थोडं उडवायचं राहिलंय बाकी, परत झाकण उडालेलं आहे, थोडं उडवायचंय, ते उडवू आता लवकरच.
सर, राज्यामध्ये खूप यश मिळत आहे, कोणती कारण आहेत की काँग्रेसलाही आज मोठं यश या ठिकाणी मिळालंय?
हो, आहेच आहे. काँग्रेस हा विचार जो आहे तो विचार हा कायम टिकणारा विचार आहे, शाश्वत विचार आहे. त्याला ताकद देणं हे सगळ्या जनतेचं काम आहे आणि आम्ही सुद्धा त्या दृष्टीनं काम केलं पाहिजे. आम्ही जर काम करू शकलो एकोप्यानं चांगल्या पद्धतीनं तर काँग्रेस शेवटी काँग्रेसच हा विचार आहे का जो देशाला राज्याला पुढे घेऊन जाऊ शकतो.
सर, मुख्यमंत्री टीका करताय की विरोधकांनी अपप्रचार केला, काय म्हणून?
हा काय
मुख्यमंत्री म्हणताय की विरोधकांनी अपप्रचार केला.
नाही, आता मुख्यमंत्र्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की सरकार बनवताना त्यांचा रोल तर अत्यंत महत्वाचा असेल. आता कसं बनलं ते सरकार त्यांना माहिती आहे, मुख्यमंत्र्यांना सुद्धा माहिती आहे की रोल कसा होता त्यांचा, कसे ते का गेले, काय काय घडलं त्याच्यामध्ये, ते काय वेगळं सांगण्याची आवश्यकता. खरी कारण मुख्यमंत्र्यांना माहिती आहे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना माहिती आहे की कसं सरकार बनलं, का बनलं. परंतु जनतेला हे सुद्धा माहिती आहे, फक्त जनतेला आवडलं नाही, जनतेने निर्णय दिला.
सर, विधानसभेला अधिक यश मिळेल असं वाटतं?
विधानसभेला महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री होईल 100%. आणि देश पातळीवरील यश सुद्धा खूप मोठं आहे आणि भारतीय जनता पक्षाला असं वाटत होतं की सत्तेचा उपयोग दहशती करता करू आणि त्यातून आपण सत्ता कायमची मिळवू, हा जो त्यांचा विचार होता हा पहिला धुडकारला गेला भारतीय जनतेकडून. ही फार महत्वाची गोष्ट घडलेली आहे. महाराष्ट्रामध्ये तर प्रचंड महाराष्ट्रामध्ये अत्यंत प्रचंड विजय हा महाविकास आघाडीचा झालेला आहे आणि यामध्ये सुद्धा जो समन्वय आमचा होता आणि जनतेची जी नाराजी होती, ज्या पद्धतीनं सरकार महाराष्ट्र सरकार बनवलं गेलं त्या बाबतीतली जी नाराजी होती त्याचा तो परिपाक आहे. महाराष्ट्रामध्ये अशा अशा पद्धतीचं राजकारण चालणार नाही हे सांगणारं अशा प्रकारचा निर्णय हा दिलेला आहे. पुरोगामी महाराष्ट्र आहे, समतेच्या विचाराचा महाराष्ट्र आहे आणि तो समतेच्या विचारानेच चालेल हे सांगणारा निर्णय हा महाराष्ट्रातल्या जनतेनं दिलेला आहे. नाही नाही नाही, फोडाफोडीचं राजकारण ज्या पद्धतीनं सरकार बनवले हे जनतेला अजिबात पटलेलं नाही आणि त्याचाच रोष जो आता जनतेचा तो यामधून दिसलेला आपल्या सगळ्यांना दिसतो आहे. महाविकास आघाडीच्या पाठीशी जनता उभी राहिलेली आहे. भारतीय जनता पक्ष आणि त्यांची जी महायुती होती यांच्याजवळ साधन सामग्री खूप होती, त्यांनी खूप हँडबिल वाटले, ही वस्तुस्थिती आहे. सत्तेचा वापर सुद्धा खूप केला, परंतु जनतेनं सगळं काही नाकारलं, ही परिस्थिती आहे.
सर, मुख्यमंत्री म्हणतायत की विरोधकांनी अपप्रचार केला, त्याच्यामुळे काही जागा गेल्या.
नाही, अपप्रचारपेक्षा सरकार कसं चाललं हे महत्वाचं आहे. सरकार अत्यंत चुकीच्या पद्धतीनं चाललं, अंमली पदार्थाचे साठे सापडायला लागले. अनेक पाहतोय की पोलीस स्टेशनमध्ये आमदारच गोळीबार करतो हे चित्र निर्माण झालं. पूर्णपणे शांतता सुव्यवस्था बिघडून गेलेली आपल्याला दिसली आहे. पेपर जे मुलांचे विद्यार्थ्यांचे ज्या परीक्षा होतात त्याचे पेपर फुटताना दिसतो, ते कोणतीही भरती नीट पद्धतीने झाली नाही. तलाठी भरती असेल ना, त्या सगळ्या भरत्यांमध्ये गोंधळ झालेला दिसतो. या सगळ्याचा परिणाम शेवटी त्यांच्याबद्दल वातावरण पूर्णपणे दूषित झालं, ते त्यांच्या कर्तृत्वानं झालं, त्या महायुतीच्या कर्तृत्वानं झालं, ही वस्तुस्थिती आहे.
शावीद शेख, सी 24 तास, संगमनेर. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. मोबाईल नंबर 7499176864.